बघा, प्रति चौरस मीटर सातशे रुपये प्रमाणे आयाताकार भूखंडाची किंमत नऊ लाख ऐंशी हजार रुपये आहे. जर भूखंडाची लांबी चाळीस मीटर एवढी असेल तर भूखंडाची रुंदी किती असा प्रश्न. प्रति चौरस मीटर सातशे प्रमाणे या भूखंडाची एकूण किंमत नऊ लाख ऐंशी हजार रुपये. इथं प्रश्न मनाशी असा करा का या भूखंडाचं एकूण क्षेत्रफळ किती काढायचं कसं सर? लक्ष द्या. एकूण किंमत एकूण किंमत आणि भागीला प्रति चौरस मीटर दर असं करा. नऊ लाख ऐंशी हजार रुपये ही भूखंडाची एकूण किंमत आणि हा भूखंड, लक्ष द्या, विकत कसा घेतला किंवा विकण्याचा भाव काय, प्रति चौरस मीटर सातशे म्हणजे सातशे रुपये ही प्रति चौरस मीटरची किंमत. लेकरांनो, या दोन शून्यासाठी हे दोन शून्य गायब आणि हा भाग चौदा साती अठ्ठ्याण्णव हे उरलेले दोन शून्य चौदावर म्हणजे चौदाशे मीटर किंवा याला चौरस मीटर म्हणा, चौरस मीटर हे त्या भूखंडाचं भूखंडाचं एकूण क्षेत्रफळ आपल्याला मिळते. लक्ष द्या, आता हा भूखंड आहे आयात आकृती म्हणून भूखंडाचं क्षेत्रफळ समोर लांबी आणि गुणीला रुंदी, लांबी गुणीला रुंदी अशा स्वरूपात मांडायचं का, तर हा भूखंड आयात आहे, आयाताकार आहे आणि आयाताचं क्षेत्रफळ लांबी गुणीला रुंदी अशा पद्धतीनं आपण काढतो. या भूखंडाचं क्षेत्रफळ हे चौदाशे मीटर. प्रश्नामध्ये भूखंडाची लांबी दर्शवली सर, लांबीच्या ठिकाणी मांडा रुंदी विचारली, रुंदी हा शब्द असाच. आता या चौदाशेकडे येताना हे चाळीस भागीला स्वरूपासमोर एकटी रुंदी, या शून्यासाठी हा शून्य गायब. लेकरांनो लक्ष द्या. आणि हा भाग जातो पस्तीस न, एकशे चाळीस भागीला चार, पस्तीस न भाग जातो, उत्तर येते पस्तीस मीटर बराबर रुंदी. अर्थात भूखंडाची रुंदी किती सर? पस्तीस मीटर. हे या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक बी मध्ये. आयाताची लांबी, रुंदी, परिमिती, क्षेत्रफळ काढणे ही माझी प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंकांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हास करता येईल. ओके.